नमस्कार आज ही पत्रकार परिषद खास करून पेडणे तालुक्यात जो विषय आणि या विषया संदर्भात सरकारन अक्षरशः वळ घातलेला त्या संदर्भात संपूर्ण पेडणे तालुक्यातल्या सगळ्या टॅक्सी व्यवसायिकांगृत करण्याखी आयची खास करून पत्रकार परिषद माझ्या बरोबर आसा कृष्णा नाईक पाले गावचे एक्स डेप्युटी सरपंच आणि मुज्याबरोबर वारकण गावचे सुपुत्र टॅक्सी व्यवसायी कृष्ण कुमार परब ही पत्रकार परिषद संबोधित करीत असताना सगळ्या टॅक्सी व्यावसायिकांना सांगपाचे दिसता की गोय सरकारान आणि खास करून गोय राज्याच्या मुख्यमंत्र्यान पेडणेकारांची अक्षरशः टॅक्सी व्यवसायाच्या माध्यमातल्या जी दिशाभूल जी केलेली असा त्या संदर्भात संपूर्ण पेडणे तालुक्यातल्या टॅक्सी व्यावसायिकांनी एकत्र येवप गरजेचे पेडणे तालुका टॅक्सी व्यवसाय बचाव मंच स्थापन करपाची वेळ या मंचाच्या सकल सगळ्या टॅक्सी व्यावसायिकांनी एकत्र येवप ही काळाची गरज आज आम्ही कितलेशेच दिस पळयता मोपा एअरपोर्ट मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट कमिशन झाल्याच्या नंतर कमिशन इन द सेन्स तो हाफ कंप्लीट झाला पूर्ण कंप्लीट ना पण तरी सुद्धा तो कमिशन केल्याच्या नंतर ह्या सरकारन जो एअरपोर्टाचे जो घोळ घातलेला असा टॅक्सी संदर्भात आणि टॅक्सी भावा भरजी भावा झगडी जो प्रयत्न हे जे सरकार करता ह्याच्या विरोधात आता आवाज उठवण्याची गरज लागून आयच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातल्या हांव ह्या गोयच्या सरकारा आणि खास करून गोय राज्याचे मुख्यमंत्री डॉ प्रमोदजी सावंत जो स्वतः सांगता की आपण या पालक पालकमंत्री म्हणून मुं। त्याका विनंती असा आणि आवाहन असा कर आवाहन करना हा चॅलेंज बी दिना ह्या विषयाचे ह्या विषयाचे आयच्या ह्या प्रारंभीच्या स्टेजीचे हा तेका विनंती करता तेका आवाहन करता आणि पर्यंत तेका मुदत दिल्या एकवीस तारखे येता त्या आयतारा दिसा एकवीस जुलै ह्या दिसा त्याच्या पहिली ह्या मुख्यमंत्र्यान ह्या सरकारान जर आमच्या पेडणे तालुक्यातल्या टॅक्सी भावांचो जो कितें विषय आणि जे त्यांचे मागणे जे प्रलंबित आहात ते जर रिझॉल्व ना जाल्यार एकवीस तारखेक ह्या मनशाचो निमंत्रक या, निमंत्र, या नात्यान हांव सगळ्या टॅक्सी वेवसायिकांची जाहीर मिटींग पेडणे तालुक्यात आमंत्रीत कर करतो आणि त्यातून सगळे टॅक्सी व्यवसायिक जे विविध सामाजिक संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते विविध राजकीय पक्षाचे पुढारी आणि जे, जे हितचिंतक ज्यांना दिसतात की आयल आमचो टॅक्सी भावांचा टॅक्सी व्यवसाय संकटात असा त्यांना सगळ्यांना आमंत्रित करून या सरकारक जाहीरपणे शिटकावणी देतले त्याच्या पहिली माझी विनंती असा की त्याच्या पहिली एकवीस जुलै दोन हजार चोवीस ह्या दिसा हो विशय तेंच्यानी रिझॉल्व्ह करपाचो आणि कृपा करून आमच्या टॅक्सी भावा भितर झगडी लावपाचो या मुख्यमंत्र्यान प्रयत्न करपाचो न्हू पेडणे तालुक्यातल्या लोकांनी म्हणटात तसे करोडो रुपये करोडो स्क्वेअर मिटर जमीन ह्या खातीर दिली त्यांचे मोबदले आम्ही वेळोवेळी वेड़ सांगता त्या लोकांना मेळले ना आमच्या भुरग्यांक बऱ्या प्रकारचे जॉब या एअरपोर्टाचे दिलेले ना करोडो स्क्वेअर मीटर जमीन दिवूनही बी आमका किती मेळ एअरपोर्ट जीएमआरआर दिलो आणि मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी सगळं कंट्रोल बारीक सारीक व्यवसायांचा सगळं कंट्रोल कडे दिलेलो असा म्हणजे आमचे जे व्यवसायिक जे असा पेडणे तालुक्यातले त्यांच्यानी प्रत्येक फावटी जीएमआरकडे वचून बेगर कसे वचून त्यांच्या फुड्यात वसपचे अक्षरशः त्यांच्या फुड्यात वचून भीक मागपची आमच्याच तालुक्यात आमकच न्याय दिवसात हे अत्यंत चुकीचे असा लागून हे मांद्रे मतदारसंघातले टॅक्सी व्यावसायिक आसात कृष्णा नाईक हे पेडणे मतदारसंघातले असतात आम्ही सगळ्या टॅक्सी व्यावसायिकांना संपर्क करतले आणि सगळ्या टॅक्सी व्यावसायिकांची जाहीर मिटींग आणि त्यांचे विविध प्रकारचे जे मागणे जे सरकाराकडे जे प्रलंबित त्यांचे मागणे समजून घेऊन त्यांचे ड्रिवन्सीस समजावून घेऊन त्याच्यानंतर फुडली भूमिका ठरायतले आणि त्याच्या पहिली ह्या आठ दिसांभत आम्ही सगळ्या लोकां संपर्क करतले परतून एक फाट आणि हो राजकीय मंच न कोणाचा राजकीय हेतूय कोणी जर साध्य करून जर तेणी त्या ते वेळाचेर लांब रावपाचे हे फक्त आम्ही संघटीत जाता कारण हो टॅक्सी व्यवसाय आमच्या पेडणे तालुक्यातलो टॅक्सी व्यवसाय भायल्या लॉबीच्या वचपाचो न्हू नची राखण करण्याच्या खातीर आम्ही एकत्र येवप ही एक काळाची गरज आहे एअरपोर्टाच्या बाबतीत आम्ही जायते वेळ जा उलयले पीडीएच्या माध्यमातल्या मुख्यमंत्री किती करता हे बी खबर असा आणि हे सगळे विषय खबर असा आर्टिकल थर्टीन डीड ऑफ कन्सेशन जो एथ नोव्हेंबर टू थाऊजंड सिक्सटीन जो सांन केलेलो गोयचे आदले मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर सरकारचा भाग म्हणून सिव्हिल एव्हिएशन डिपार्टमेंट आणि जीएमआर कंपनी तातूत आर्टिकल थर्टी नाईन टर्मिनेशन क्लॉज असा जर ही जीएमआर कंपनी जर आयज जर आमच्या तालुक्यात येऊन आणि गोय सरकाराकडे जर दादागिरी करता जर त्या आर्टिकलाचा वापर करून ह्या मुख्यमंत्र्यान अग्रिमेंट टर्मिनेट करपाची पॉवर आमच्या गोयच्या सरकाराकडे आता हे आमक दाखवून दिवचे पडतले जर सरकार विचारलं जर आणि बरेचशे असा सबलीज एग्रीमेंट खंच्याच प्रकारचे शकना आणि जर सरकारान जर टॅक्सी व्यावसायिकांचं विषय जर सेटल डाऊन करूक ना रिझॉल्व करूक ना जर आम्ही ऑनरेबल हायकोर्टामेन वतले आणि थंसर आम्ही दाद मागतले ह्याविषयी आणि त्यावेळेस सरकार कळले की घोळ हे डीड ऑफ कन्सेशन सहान केल्याच्या नंतर त्रुटी आता सरकार करता पेडण्याच्या लोकांक बायपास करता स्थानिक स्वराज्य संस्थेक बायपास करता आणि घोळ घालता हे सगळे खबर आहे हे आता टॅक्स बसयतात तुम्ही आमच्या लोकांक परतून आमच्याच तालुक्यात टॅक्स दिवप ही वेगळं आणि तरतूद चालू असा सो त्या लागून ही पेडणेकरांची फसवणूक माननीय मुख्यमंत्री आणि ते जे निगडीत जे कोण ह्या संपूर्ण प्रक्रियेशी असलेले मंत्री यांच्या बैठक कृपा करून घेवपाची आणि पेडणेकरांची सहनशीलतेची आणि म्हणतात तशी प्रतिक्षा करपाची नी ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातल्या हा संपूर्ण टॅक्सी व्यवसायिकांक हा आवाहन करता की आम्ही आमच्या भीत तुमच्या भीत जर मतभेद जर असतात ते आम्ही सायडीन दौरपे आणि आज आम्ही सगळे ही काळाची गरज असा विषय टॅक्सीकारांचो विषय टॅक्सी व्यावसायिकांचा विषय आयज एक व्यवसाय पेडणे तालुक्यातला जमीन दोस्त कर सरकारचं प्रयत्न असा सो तो हाणून पाडा ही काळाची गरज असा आणि त्या सरकारक या प्रेसाच्या माध्यमातल्या शिडकावणी दिता आणि विनंती करता की आठ भीतर एकवीस जुलैच्या पहिली टॅक्सी वेवसायिकांचो विषय रिझॉल्व्ह करपाचो कंप्लीटली त्यांचे मागणे मागणे दिवप आणि टॅक्सी काउंटरांचे विषय ज्यांच्या बाबतीत जो घोळ घातलेलो असा तो जाहीरपणान जनतेच्या मुखार येतो आणि या, या सरकार या सरकारची नाचक्की जातली ते सगळे जाहीर जनतेच्या मुखार पयली जे दे अंडर डे टेबल जे गोष्टी जे केलेले ते जाहीरपणान मुखार आणि प्रामुख्यान देशपातळीचे पंतप्रधान कार्यालयापर्यंत पावाच्या पहिली विषय ह्या सरकारान आणि आणि ह्या मुख्यमंत्र्यान रिझॉल्व टॅक्सी व्यवसाय आयतरा दिसा एकवीस जुलै ह्या दिसा पेडणे तालुक्यात सगळे टॅक्सी आम्ही आमंत्रित आम करतले सगळे समाजिक कार्यकर्त्यांचे संघटनेचे फुडारी आहात आमंत्रित करतले विविध राजकीय पक्षाचे नेते ज्यांना खरोखरच दिसता की पेडणे तालुक्याच्या टॅक्सी भावांचे जर अन्याय झाला आमी आमंत्रीत करतले त्यांच्यानी या बैठकीत येवपाचे आणि सगळे टॅक्सी वेवसायिकांचे जे जा ग्रीव जातात ते आम्ही त्या आयकतले आनी आणि त्याच्यानंतर आमची जी फुडली जी भूमिका आसा ती ती बावीस जुलै दोन हजार चोवीस या दिसाच्या आम्ही त्या दिशा दितले तिथले सांगतात आणि परतून एक फावट विनंती करता मुख्यमंत्र्यां की या प्रेस कॉन्फरन्सचे कॉग्निजन्स त्यांनी घेवपाचे पेडणे तालुक्याच्या जनतेचो आक्रोश कृपा करून पळव त्यांच्या संधी गोयच्या जनतेचे हाडून दिवपाची न्हू आणि आणि त्या लागून व त्यांच्यानी विषय रिझॉल्व करपाचो